श्रीनाथ विद्यालय व ज्युनिअर कॉलेज व महात्मा फुले विद्यालयात बालदिंडीचं आयोजन. श्रीनाथ विद्यालय व ज्युनिअर कॉलेज व महात्मा फुले विद्यालय माळशिरस या आपल्या विद्यालयात बालदिंडी काढण्यात आली. यावेळी सर्व विद्यार्थी, शिक्षक यांनी वारकरी संप्रदायाचा पोशाख परिधान केला होता. यामध्ये मुले पांढऱ्या रंगाचे कपडे तर मुली नऊवारी साड्या परिधान करून होत्या. विद्यालयापासून ते अहिल्यादेवी चौक ते सर्टिफाईड स्कूल मैदान या ठिकाणी वारकरी व संत महात्म्यांच्या वेशभूषेतील बालकांच्या खांद्यावर छोटेखानी पालखी, हातात टाळ व भगवे ध्वज व मुखातून सुरू असलेली ज्ञानोबा माऊली तुकाराम जयघोषात संपूर्ण वातावरण विठ्ठलमय झाले होते. मुलांमध्येच एक विठ्ठल रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत तुकाराम, संत मुक्ताई, संत जनाबाई, संत कान्होपात्रा तयार करून कपाळी चंदन, अष्टीगंध, बुका लावून टाळ, मृदंग, भगवे पताके, डोक्यावरती तुळस व वेगवेगळे संदेश देणाऱ्या पाट्या हातात घेऊन बालचमूंचा दिंडी सोहळा एक नवी स्फूर्ती देणाराच वाटत होता. यावेळी रिंगण सोहळा, वेगवेगळे अभंग, मुलामुलींच्या पालक, शिक्षक यांच्या फुगड्या झाल्या. संस्था अध्यक्ष माननीय डॉक्टर सी अप्पासाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञान न देता आध्यात्मिक ज्ञानाचे धडे मिळावेत या हेतूने या बालगोपाळांच्या दिंडीचं आयोजन केल्याचे प्राचार्य योगेश गुजरे यांनी सांगितले. यावेळी संस्थेचे सचिव रावसाहेब देशमुख, संचालक महादेव माने, बाबासाहेब माने, हसन मुलाणी, प्राचार्य योगेश गुजरे, मुख्याध्यापक मधुकर गुंड, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व बहुसंख्य पालकवर्ग उपस्थित होता. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.